नमस्कार. शितोळेनगर मैदे मैदान चालू आहे निमसोड फाटीमध्ये आणि त्या मैदानात एक ते पंचवीस गटामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेत ते बघूया. चला, गट क्रमांक एकमध्ये पळाला चित्र्या आणि कॅप्टनची गाडी आणि त्या गाडीवरती होते छोट्या ड्रायव्हर कोराळकर. दोन नंबरची गाडी जी पळाली, एक चांगली गाडी, तीच गाडी पळाली जी कदमवाडीच्या मैदानामध्ये मथुरला हरवलेलं वादळ आणि तांडवची गाडी आणि गाडीचे ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरळी देवाची. तीन नंबरला पळाला गलास आणि देवा, चांगली गाडी पळाली बरं का गलास आणि देवाची आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होत ड्रायव्हर होते दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकर. चार नंबरला पळाला शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि पाखऱ्यासोबत पळाली शिरसवडीकरांची रायफल. आज खूप दिवसांनी बसले बारीक ड्रायव्हर. ही गाडी गट क्रमांक चारमधून विजय झालेली होती. गट क्रमांक पाचचा निकाल जो आहे तो पेंडिंगला होता. गट क्रमांक सहाचा निकाल आहे रुद्रा, रुद्राची गाडी पळाली आणि त्या गाडीवरती होते ड्रायव्हर लखन. सात नंबरचा गट पास करणारी गाडी आहे टायगर, टायगर आणि निशान आणि ड्रायव्हर होते चेतन ड्रायव्हर. आठ नंबरचा घरचाच साज पळाला या बैलगाडा क्षेत्रात. विठ्ठलाना आणि अजय शेठ कलेढोणकरांची खरेदी दोघात आहे, जो तेजा आणि दिवाण्या. ही गाडी सुपरफास्ट पळाली आणि या गाडीत काय म्हणते त्याला कुणीच गट झोपलेला नव्ह गटात कुणीसुद्धा गाडी झोपलेली नव्हती. म्हणजे बघा दहशत तेजा आणि दिवाण्याची. गाडीवरती ड्रायव्हर स्वतः विठ्ठल नाना होते. नऊ नंबरचा आता काय बोलणार, नऊ नंबरमध्ये तो सगळ्या सगळ्यांना सकाळी स कालच सांगितलेलं आणि सकाळी पण सांगितलेलं की नऊ नंबरचा जो गट आहे त्या गटमध्ये खूप मोठी अशी लढत आहे आणि त्या लढ लढतीत चिमण्या आणि साई या गाडीनं एक नंबर केला. कारण तुम्हाला माहीत होतं रती महारथी त्या गटात होते, परंतु मी सकाळी सांगितलेलं की ती गाडीत कोणसुद्धा येणार नाही, कारण त्या गाडीत ती गाडी स्टॉपची होती चिमण्या आणि साईची. शाकीर ड्रायव्हर स्वतः होते गाडीवरती. बघा दहशत बघा त्या गाडीची. दहा नंबरला शंभू आणि सोन्या गाडीवरती डो ग ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर माळेगावकर. अकराला तो राजा सॉरी कंदूरचा राजाचा सोबत जो बैल पळतो अर्जुन मथुरा फार्म यांचा, आणि त्याच्यासोबत पळाला अर्जुनसोबत लाडू. लाडू आणि अर्जुन ही गाडी आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी सेमीसाठी पात्र केली. बारा नंबरला गाडी पळाली गुरु आणि वजीरची गाडी आणि सेमीला पात्र केली मोरा ड्रायव्हर यांनी. तेरा नंबरची गाडी जी आहे मेहरबान आणि बादल, वाटेगाव अंबरनाथचा बादल आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर ओंडकर. चौदाला एक चांगली लढत म्हणा, रायफल वेगळीच होती ही रायफल, रायफल आणि कांगारू भैया ड्रायव्हर या गाडीवरती ड्रायव्हर करत होते. पंधरा नंबरची गाडी जी आहे ती गटविजेती पोकल्यान आणि बजरंग, गाडीवरती ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर तरढपकर. सोळाला पळाला बिनजोडचा बादशाह मथुर आणि मथुरसोबत पळाला वैभव कदम यांचा रुद्रा, जो आत्ता फॉर्ममध्ये चालला आहे. नक्कीच गाडीवरती ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर रेटरेकर.
सतरा नंबरचा जो गट झाला पास, ती गाडी सगळ्यात टॉपची, शंभर टक्के फायनलला राहणार ही गाडी. भुंगा आणि कंदूरचा राजा आणि स्वतः विठ्ठल नाना गाडी चालवली. सगळ्यांना माहिती आहे विठ्ठल नाना ज्यावेळेस भुंगा इकडे पळा येतो त्यावेळेस विठ्ठल नानाच ही गाडी चालवतात. अठरा नंबरचा पायरा आहे दहादा सरकार यांचा माऊली आणि त्याच्यासोबत पळाला माऊलीसोबत मोहिलशेठ धुमाळे सुसगाव यांचा घरचा साम्राज्य आणि गाडीची ती गाडीचे ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरळी देवाची. एकोणीस नंबरची गाडी पळाली माऊली आणि गोल्डनची आणि गाडीवरती ड्रायव्हर होते चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर. वीस नंबरला पळाला भारत, ड्रायव्हर कोण होता माहीत नाही आहे, त्याचं नाव पुकारलं नाही आणि भारतसोबत जो बैल पळाला त्याचंसुद्धा नाव पुकारलं नव्हतं. एकवीसला पळाला पक्षा आणि लक्षा, गाडीचे ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हर आवारवाडीकर. बावीसला पळाला सम्राट आणि सम्राटच्या गाडीवरती ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. आणि तेवीसला बैलगाडा क्षेत्रातला देव, ज्याचा पायरा सगळ्यात कुणालाच कळत नाही, मैदानात ज्यावेळेस खाली पळायला जाईल त्यावेळेसच कळतो. आणि सगळे जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांना एक चकवाच दिला मामाने, कारण सगळ्यांचं माझा पण अंदाज चुकला आणि माझाच नाही सगळ्यांचाच अंदाज चुकतो, कारण की बकासूरचा पायरा जो आहे कुणालाच गावत नाही, कुणाला म्हणजे कुणालाच गावत नाही. ह्याला म्हणतात शातीर दिमागचे मामा. बकासूर आणि दुर्गा ही जोडी पळाली, एक सुपरफास्ट गाडी पळाली. दुर्गा एक नवीनच बैल ब पर प्रथमच बघतोय, पळाला असेल अगोदर, परंतु दुर्गा आणि बकासूरची गाडी आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर यांनी सेमीसाठी पात्र केली. चोवीस नंबरला पळाला बिस्किट आणि पंचवीसचा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे पेंडिंगला आहे. नक्कीच हे होते एक ते पंचवीस या गटातील विजेते बैल. नक्कीच आता सव्वीस ते चोपन्न या गटातील तुम्हाला नक्कीच व्हिडिओ दुसरा येईल. धन्यवाद.